नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आज उशिरा उठणं झालं. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं की पिलूची सुट्टी असते आणि हे late कामाला जातात, म्हणजे 10:30 वाजता जातात, त्यामुळे आज थोडा late झाला. थोडा म्हणजे जास्तच late झाला. 9:30, सॉरी 9 वाजले उठायला. तिथून पुढे पटकन मग अंघोळ, देवपूजा वगैरे झाली, नाश्ता झाला आणि बाकीचं सगळं आवरणं झालं. बाहेर झाडू वगैरे मला मस्त ऊन पडलं आहे आज. आता 2-3 दिवस झाले अजिबात पाऊस नाही, नंतर खूप पाऊस होता इकडे 2-3 दिवसापूर्वी, पण आज एकदम कडकडीत ऊन आहे. आणि आज खरं तर मला अंथरूण वगैरे धुवायचं होतं, कारण आता दसऱ्याची साफसफाई आली, पण मी आज नाही धुणार आहे, 2 दिवसानंतर काढणार आहे सगळं, मग घरातली साफसफाई वगैरे करायला. तर नाश्ता वगैरे झाला आहे, जेवण डाळ भात बनवलं आहे मी, अजून भाजी भाकरी करायची आहे मला, तर मी ते आत्ता बनवून घेणार. सोबतच मोदकसुद्धा करायचे आहेत मला आज, कारण जसं मी म्हटलेलं की खोबरं आहे घरात, तर ते मोदक वगैरे बनवायचं आहे, म्हणून मग मी आता हे खोबरं हे करून घेतलं. तर आता मिक्सरला थोडंसं ग्राइंड करून घेते आणि मग बनवायला घेते. पहिला मी त्याचं सारण बनवून घेते, मोदकचं स्टफिंग पूर्ण बनवून साईडला ठेवून देते आणि मग त्याच्यानंतर भाजी भाकरी करते आणि मग लास्टला मोदक करते. म्हणजे जेवणाच्या टायमापर्यंत मोदक होऊन जातील आणि गरम गरम खायला ती मजाच वेगळी असते. सो त्यासाठी देवपूजा वगैरे हे करून गेले, कारण माझं थोडीशी late आंघोळ झाली, म्हणजे माझ्या अगोदर त्यांची आंघोळ झाली म्हणून ते देवपूजा केली. आमचं असंच असतं, ज्याची सुरुवातीला आंघोळी होती ते देवपूजा करतात. असं ठरलेलं नाही की मीच करायला पाहिजे किंवा त्यांनीच करायला पाहिजे, असं काही नाही आहे. कधी कधी ते पण करतात, शक्यतो तेच करतात सकाळची पूजा, कारण माझं थोडंसं आवरायला उशीर होतो. सो त्यासाठी ग्रेशूची पण आंघोळ झाली, आता ती खेळायला खाली गेले. भांडी वगैरे माझी थोडी मी घासले, थोडी घासायची आहेत फक्त नाश्त्याची, बाकी सगळं म्हणजे जी काही थोडीफार भांडी होती ती मी घासलेली होती सकाळी. तर आता मी पटकन डाळ भाजी भाकरी करून घेते. शिमला मिरचीची भाजी असणार आहे आणि भाकरी असणार आहे, भात आणि आमटी ऑलरेडी झालेला आहे. तर पटकन मी करून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. हो, तर इथं मी खोबरं मस्त असं परतून घेते तुपावर, 1-2 मिनटं फक्त परतून घ्यायचं. आणि इथे गूळ आहे, इथं ड्रायफ्रूट्स आहेत, इथं पावडर पण थोडीशी मी करून ठेवते ड्रायफ्रूट्सची. तूप घालून मस्तपैकी मी हे आता थोडंसं फ्राय करून घेते. गूळ घातला आहे आणि आता इथे ड्रायफ्रूट्स पण मी घालते.
ड्रायफ्रूट्स कशाला घालतीस? गणपतीला ते आवडत नाही ड्रायफ्रूट्स.
मग काय आवडतं गणपती बाप्पांना?
ते लाडू आवडते.
लाडू आवडतात. गणू आला इकडे, त्याची बडबड चालू आहे. ग्रेशू खेळायला गेले, तो इथे खेळतोय एकटाच. आणि मी आता मोदकची तयारी करते. तर चला आवरून घेते पहिला पटकन आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. मी काय करते, हे जे मॅशर आहे पावभाजी मॅशर, त्याच्याने हे पीठ छान असं हे करून घेते आणि मग ते थोडंसं गार झाल्यावर मग पाण्याचा हात लावून पीठ छान मळून घेते. तर मोदकची आणि दिवशांची प्रोसेस सेमच आहे, पीठ मळायची वगैरे, उकड काढायची वगैरे. कालच दिवशी झाली, तर असं माझं काय प्लॅन नव्हतं काल की आज दिवशी करायची आहे तसं.
अचानक ठरलं आज, सॉरी मोदक करायचे आहे ते अचानक ठरलं आज, कारण मी सगळं ते ह्याचं भांडं, इडलीचं भांडं वगैरे परत वरती ठेवून दिलं स्वच्छ घासून पुसून वगैरे व्यवस्थित, आणि आज परत ते काढावं लागलं. सारखं वरखाली वरखाली कामं खूप आहेत. आता साफसफाई आहे तर ती साफसफाई पण करायची आहे, पण बघू आता उद्या परवा 2 दिवसात कधी पॉसिबल होतं. ग्रेशू गेली तिच्या फ्रेंडसोबत खेळायला. थोडंसं पिठाचं प्रमाण माझ्याकडून थोडंसं पातळ झालं आज, कारण माझी दुसरी पण कामं चालू होती, त्या मला वाटतं त्याच्यामध्ये थोडंसं माझ्याकडून जास्त पडलं गेलं पाणी, कारण मी अंदाजानंच टाकलं होतं. थोडंसं पीठ पातळ झालं आहे, पण काही हरकत नाही. पाण्याचा हात न लावता तुपाचा हात लावून मग मी हे मळून घेईन आता छान, आणि मग मोदक झाल्यानंतरच तुम्हाला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला तर भाकरी बनवून झालेत, हे मोदक पण रेडी आहेत. आता असा पसारा आहे किचनवर, भांडी घासायची आहेत तर ती मी भांडी आता घासून घेते आणि किचन वगैरे पुसून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते.